राजनीति आंदोलन किसान करप्शन गरीबी इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा अब तक न्यूज इंडिया सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं तेरे बोल के सच जिंदा है खरी राज्य महित मिला क्रूरपणे ती हत्या झाली तीन वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला जातो तिचा चेहरा वळखाली येत नाही सांगायला प्रसार खरंच नाही पाहिजे लोक खूप हलहल करतात खूप मोठमोठ्याला दगड घालून तिचा चेहरा वित्रूप करण्यात आला तीन वर्षाच्या लेकीचा आता मी ते फोटो बघितले मी आधी बघितले नव्हते इतकं वाईट कृत्य त्या नाराधामाने म्हणून मी सरकारला असं सांगतो फाशी मिळणार नाही कोपर्डीच्या प्रकरणात आणखी नाही आरोपीला फाशी नाही मिळणार जर खरंच त्या तीन वर्षाच्या लेखेला तुम्ही लाडकी लेख म्हणता लाडकी बहीण म्हणता तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी खरंच लाडकी लेख वाचवायचे असत तर फाशी होईल का नाही ही शंका आहे त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका एकदम करेक्ट तुम्ही एन्काउंटर करून टाका हे चार्जशीट काय लवकर येणार नाही हे साक्ष पुरावे काय लवकर सापडणार नाही फळवाटा कायद्यातल्या जाणार जर पुन्हा असं जस आपल्या यज्ञाताईला झालं तस कायदाच यज्ञाताई म्हणून एक नवीन कायदा पारित करायचा किंवा त्याच कायद्यात दोन महिन्याच्या आर चार्जशीट दाखल करून बाल लैंगिक अत्याचाराचा जो कोर्ट आहे जो अधिनियम आहे त्या अंतर्गत ही केस चालवायची सेपरेट बेंच द्यायचा आणि ही केस तातडीनं चालवायची दोन महिन्याच्या आत आरोपींना फाशी द्यायची दोनच प्रयोग करणं सरकारनं गरजेचं आहे तरच राज्य दाग दे पहिला प्रयोग एकतर आरोपीचा लगेच एन्काउंटर करणे तर, तर तुम्ही लाडकी लेख म्हणा लाडकी बहीण म्हणा नसता तुमच्या तोंडाला पासून घ्या तुम्ही सरकार म्हणून नसता दुसरं दोन महिन्याचा केस संपवायचे म्हणजे संपवायचे आणि जर तुम्ही हे नाही तर दोन महिन्यात संपवायचे आणि फाशी द्यायची तरच धाक बसत दराराई निर्माण होईल आणि असे कृत्य मुलींवरती लेखीबाळ्यांवरती पुन्हा होणार नाही तुम्ही असं नाही केलं तर पूर्व राज्यात आम्ही आंदोलन सुरू करणार आणि मी मंत्री महोदय झिरवळ सरा साहेबांच्या लक्षात राहू नाही किंवा राहणार नाही म्हणून काही गोष्टी लिहिल्या काही कुटुंबाला सांगितलं की याच्यात उजबल निकम साहेबांची तातडीनं घोषणा करा तुम्ही मी आता गाडीत बसलो की मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे दोनही उपमुख्यमंत्र्यांना बोलणार आहे कारण विधी व न्याय मंत्रालय खात त्यांच्याकडे तुम्ही सेपरेट बेंच पण द्या फास्ट्रॅक कोर्टात पण ही केस चालवा दोन महिन्याच्या आत चालवण्यासाठी पूर्वीच्या कायद्यात तुम्हाला दुरुस्ती करावी लागणार आहे नुसतं असं म्हणून चालणार नाही येत्या कॅबिनेटला मंगळवारी तुम्ही कायद्यात तरतूद करा या विषयाची आणि कायदा दुरुस्त करून ती कडक करा हे हीही मागणी करणारे एन्काउंटरच्या बद्दल सुद्धा बोलणार आहे तुम्हाला जर ते होणार नसेल तर तुम्हाला एन्काउंटर करावं लागणार आहे नुसतं राज्यात मात्र आता आम्ही तुम्हाला मग नाही फिरवतो वर्षभरात देखील अनेक घटना घडल्या कडक करू असं फक्त सांगितलं फक्त कुठली तरतूद या ठिकाणी होत नाही आणि होत नाही भया भा, काय असतं माहिती आहे का त्या ताकदीनं लावून धरायला लागत नुसती घटना घडली की बोल घेवड्यासारखं नेत्यांनी ने जमायचं कुटुंबाच्या अवतीभोवती बसायचं आम्ही तुमच्या दुःखात सहभागीत म्हणायचं बेगडेपणा करायचं आणि घरी जाऊन झोपायचं याने कायद्यात बदल होणार नाही राज्यात कोणालाही न्याय मिळणार तुम्ही इथं जात शोधू नका इथं माणुसकी शोधा आणि एक लेख शोधा मग तुम्ही सरकारनं जर हे शोधलं की मला राजकारणात नाद लागले जात शोधायची तुम्ही याच्यात जात शोधू नका तर माणुसकी शोधा सरकार म्हणून आणि लेख शोधा हो तुम्ही लेख शोधायचा लागा एकदा फक्त मुख्यमंत्र्यांना फोटो बघा फक्त एकदा ते फोटो बघा बघायचे तुम्ही बघितले नसतील तर तुम्ही येत्या मंगळवारी फोटो बघितल्याच्या नंतर कॅबिनेटमध्ये कायद्यात दुरुस्ती करण्याचा कायदा पारित करण्याचा विधेयकच आणणार कि मी छाती ठोकून सांगतो फक्त एकदा त्या ताईचे फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं ते कायद्यात बदल करतील पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे ताबडतोब चार्जशीट एक महिन्याचा चार्जशीट दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फाशी तर दरारा बसल नाही तर बसत नाही नसता एन्काउंटर खेळखाला फोटो बघितला तर करतील त्यांना जर लाडकी बहीण वाटतील त्या लाडक्या बहिणीची लाडकी लेग जर वाटती आणि त्यांना जर ही लाडकी वाटत असतील त्यांनी फक्त त्या लेखीचा एकदा फोटो बघा कायदाच बनवतील जर नाही बनवला फोटो बघून जर त्यांनी कायदा नाही बनवला इतका निर्दयी काजाचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही त्यानंतर तुमची भूमिका तयार मी तर पूर्ण राज्यात शब्द दिलाय कुटुंबाला कुटुंब जिथं जिथे उभा राहील म्हणत तिथं तिथं उभा राहायला मी तयारी हे म्हणते त्या पद्धतीचं आंदोलन करायला तयारी त्यांनी मला आत्ताच सांगितलं दहा दिवसाचा शब्द आम्हाला सरकारनं दिलाय अकरा दिवशी आंदोलन तुम्हाला आमच्या गावात यावं लागेल कुटुंबाचा फोन आला की अकरावी दिवशी तुम्हाला इथं दिसणार राज्य सुद्धा बंद दिसणार पुन्हा आमच्या लेकीला न्याय नाही मिळाला तर आमच्या लेकीचा रस्ता आहे राज्यातला पुन्हा मंत्र्यांना रस्त्यावर यायचं नाही पुन्हा आमच्या राज्यातल्या उद्या आहे मालेगाव आणि नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना सगळ्या जाती धर्माच्या विनंती करून सांगतो मालेगावकरांनी आपल्या लेखीसाठी उठाव केला न्यायासाठी पूर्ण नाशिक जिल्हा बंदची लगेच हात द्या म्हणजे टप्प्या टप्प्यात पूर्ण राज्य, राज्य टपे टपे बंद आपल्याला हक्क हक द्यायची आणि त्याच्यात पूर्ण तकेनं मी उतरणार आहे की पूर्ण राज्य टप्प्या टप्प्यानं बंद होणार आणि याच्याही पुढे सांगतो तर सगळे बंद होणारच जर का मुख्यमंत्र्यांनी कायदा बनवला नाही फाशी जर दिली नाही शेप्रेरी बेंच दिला नाही उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली नाही बाल लैंगिक अत्याचाराच्या अंतर्गत त्या कोर्टात जर ही केस चालवली नाही फास्ट ट्रॅक मध्ये किंवा एन्काउंटर जर केला नाही ही जी आमची यज्ञात आहे ना या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या लिकीचे रस्ते राज्यात पुन्हा या रस्त्यावर मंत्र्यांनी पाया नेटवायचं बिहारच्या निवडणुकात लढवायला जायचो तुम्ही पुन्हा इथं झक मारायचे नाही आमच्या राज्यात पुन्हा पुन्हा रस्त्यावर नाही आणि आम्ही राजकारण येत नाहीत आम्हाला कायदा तोडायला लावू ला नका कायदा होईल कायदा तोडायला लावू ला नका एवढीच आमची मागणी तुम्ही कडक कायदा करा पुन्हा राज्यात यज्ञता यासारखे प्रकार होणार नाही याची काळजी मुख्यमंत्र्यांनी घ्यावा नसतात तुम्हाला माहिती एकदा आम्ही रस्त्यावर उतरल्यावर काय करतो धन्यवाद थँक्यू थँक्यू